नमस्कार शेतकरी मित्रांनो, Mohan Chaudhari Farming यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर मित्रांनो, जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑन करून ठेवा, जेणेकरून रोजचे वणी भाजीपाला मार्केटचे बाजाराचे व्हिडिओ बघायला मिळेल. तर मित्रांनो, व्हिडिओ लाईक करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि शेतकरी मित्रापर्यंत व्हिडिओ शेअर करत चला, जेणेकरून दुसऱ्याही शेतकरी बांधवांना वणी भाजीपाला मार्केटचे बाजाराचे व्हिडिओ बघायला मिळेल. दिंडोरी कृषी उत्पन्न बाजार समिती उपबाजार वणी भाजीपाला बाजारभाव. आजचे भाजीपाला बाजारभाव मित्रांनो, मार्केट वेळ संध्याकाळी पाच वाजता असते. वार शनिवार, दिनांक दहा जानेवारी दोन हजार सव्वीस. मित्रांनो, व्हिडिओ लाईक करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून प्रत्येक भाजीपाल्याचा बाजारभाव बघायला मिळेल. कोबी हलक्यात हलका माल पाच रुपये किलो, चांगल्यात चांगला माल सात रुपयापासून दहा रुपये किलो. मिरची हलक्यात हलका माल दहा रुपये किलो, चांगल्यात चांगला माल वीस रुपयापासून पंचवीस रुपये किलो. घेवडा हलक्यात हलका माल सात रुपये किलो, चांगल्यात चांगला माल सोळा रुपयापासून तीस रुपये किलो. बलराम मिरची हलक्यात हलका माल पाच रुपये किलो, चांगल्यात चांगला माल सात रुपयापासून अकरा रुपये किलो. वाल हलक्यात हलका माल पाच रुपये किलो, चांगल्यात चांगला माल सात रुपयापासून नऊ रुपये किलो. चवळी हलक्यात हलका माल पाच रुपये किलो, चांगल्यात चांगला माल आठ रुपयापासून पंधरा रुपये किलो. फ्लावर हलक्यात हलका माल नऊ रुपये किलो, चांगल्यात चांगला माल बारा रुपयापासून एकोणावीस रुपये किलो. भेंडी हलक्यात हलका माल बारा रुपये किलो, चांगल्यात चांगला माल वीस रुपयापासून अठ्ठावीस रुपये किलो. धनं हलक्यात हलका माल पाच रुपये किलो, चांगल्यात चांगला माल सात रुपयापासून बारा रुपये किलो. पेरू हलक्यात हलका माल आठ रुपये किलो, चांगल्यात चांगला माल दहा रुपयापासून पंधरा रुपये किलो. कारले हलक्यात हलका माल शंभर रुपये कॅरेट, चांगल्यात चांगला माल चारशे रुपयापासून चारशे पंचावन्न रुपये कॅरेट. काकडी हलक्यात हलका माल शंभर रुपये कॅरेट, चांगल्यात चांगला माल एकशे पन्नास रुपयापासून दोनशे रुपये कॅरेट.
वांगे हलक्यात हलका माल तीस रुपये कॅरेट. चांगल्यात चांगला माल पन्नास रुपयापासून साठ रुपये कॅरेट. दोडका हलक्यात हलका माल शंभर रुपये कॅरेट. चांगल्यात चांगला माल दोनशे रुपयापासून तीनशे पन्नास रुपये कॅरेट. गिलकी हलक्यात हलका माल शंभर रुपये कॅरेट. चांगल्यात चांगला माल एकशे वीस रुपयापासून एकशे पन्नास रुपये कॅरेट. सिमला मिरची हलक्यात हलका माल तीस रुपये कॅरेट. चांगल्यात चांगला माल एकशे ऐंशी रुपयापासून दोनशे पंचेचाळीस रुपये कॅरेट. स्ट्रॉबेरी हलक्यात हलका माल एकशे पन्नास रुपये ट्रे. चांगल्यात चांगला माल एकशे ऐंशी रुपयापासून दोनशे दहा रुपये ट्रे. लसूण हलक्यात हलका माल एकतीस रुपये किलो. चांगल्यात चांगला माल पन्नास रुपयापासून चौऱ्याहत्तर रुपये किलो. दुधी भोपळा हलक्यात हलका माल पन्नास रुपये चौदा नग. चांगल्यात चांगला माल ऐंशी रुपयापासून एक्क्याण्णव रुपये चौदा नग.
तर शेतकरी मित्रांनो, असेच रोजचे वणी भाजीपाला मार्केटचे बाजारभावाचे व्हिडिओ पाहण्यासाठी Mohan Chaudhari Farming यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑन करून ठेवा, जेणेकरून रोजचे वणी भाजीपाला मार्केटचे बाजारभावाचे व्हिडिओ बघायला मिळेल. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेतकरी मित्रापर्यंत व्हिडिओ शेअर करत चला, जेणेकरून दुसरे शेतकरी बांधवाला वणी भाजीपाला मार्केटचे बाजारभावाचे व्हिडिओ बघायला मिळेल. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.